सलाड ही डिश कच्च्या खाता येणाऱ्या भाज्या यांचं एकत्र मिश्रण करून तयार केली जाते, ज्याला व्हेजिटेबल सलाड असं म्हटलं जातं. याच प्रकारे विविध फ्रुट्स एकत्र करून फ्रूट सॅलड, ड्राय फ्रुट्स एकत्र करून ड्राय फ्रूट सॅलड, मग sprout salad, egg salad, pasta salad यासारखे सॅलडचे अनेक डिशेस बनवले जातात. मित्रांनो, सॅलडचे अनेक हेल्थ बेनिफिट्स असल्यामुळे अनेक लोक जेवणाऐवजी नुसतं सॅलड खाणं देखील पसंत करतात. सॅलडचे गुणधर्म बघता आपल्या पारंपरिक जेवणात देखील त्यांचा समावेश केला गेला आहे, जसं की Koshimbir, रायतं, पचडी हे देखील सॅलडचेच प्रकार आहेत. मित्रांनो, सॅलड्समध्ये कॅलरी कंटेंट कमी असतं आणि फायबर व न्यूट्रिएंट कंटेंट जास्त असल्यामुळे जेवणाआधी सॅलड खाल्ल्याने पोट भरल्याचं समाधान मिळतं आणि पुढचं जेवण कमी जातं, ज्यामुळे वेट लॉस होण्यास मदत होते. सॅलडमध्ये फायबर कंटेंट खूप जास्त असल्यामुळे कोलेस्ट्रॉल लेवल आणि ब्लड शुगर लेवल नियंत्रित राहते. तसंच आपली पचनशक्ती सुधारते आणि पोट साफ होतं. ड्राय फ्रूट सॅलड खाल्ल्याने आपल्याला एनर्जी येते आणि थकवा दूर होतो. गरमीच्या महिन्यात मुख्यतः फ्रूट सॅलड खाल्ल्याने शरीरातील पाण्याची कमतरता दूर होते आणि शरीर हायड्रेटेड राहतं, ज्यामुळे त्वचा सुंदर व स्वस्थ बनण्यास मदत होते. मित्रांनो, सॅलड्समध्ये व्हिटॅमिन, मिनरल आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, ज्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि एनिमिया आणि कॅन्सर सारख्या रोगांमध्ये शरीराचा बचाव होण्यास मदत होते. तसंच पालक, लेट्यूस लीफ आणि इतर भाज्यांपासून बनवल्या गेलेल्या सलाड्समध्ये व्हिटॅमिन ए, कॅरोटिनॉइड्स आणि ल्युटिन कंटेंट असतं, ज्यामुळे आपले डोळे निरोगी राहण्यास मदत होते. सॅलडमध्ये आयर्न, नायट्रेट आणि कॅल्शियम कंटेंट देखील असतं, ज्यामुळे बोन्स आणि मसल्स मजबूत राहतात. अशा प्रकारे Salads खाल्ल्याचे बरेच शारीरिक फायदे आहेत आणि म्हणूनच पुरेशा प्रमाणात त्यांचं सेवन करणं हितकारक मानलं जातं.